भाजपा शिवसेना रिपाई के अधिकृत उम्मीदवार हंसराज अहिर इनके प्रचारार्थ पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे इनकी जाहीर सभा वनी में आयोजित की गई।
भाजपा शिवसेना रिपाई युति के अधिकृत उम्मीदवार हंसराज अहीर इनके चुनाव के प्रचारार्थ वनी में उद्धव ठाकरे पक्ष प्रमुख इनका आगमन हुआ। उनके आगमन पश्चात जाहिर सभा की शुरुआत हुई। इस समय भाजपा शिवसेना रिपाई युति के अधिकृत उम्मीदवार हंसराज अहीर, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, वनी विधायक संजीव रेड्डी बोदकुरवार, पूर्व विधायक विश्वास आंदेकर, मिलिंद जी, पूर्व विधायक नेरकर, शिवसेना नेता सुरेश सावंत, दिनकर पौड़े, जिलाध्यक्ष नितिन मत्ते, नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे, शिवसेना कार्यकर्ता और सभी नगरवासियों की उपस्थिति थी। इस दौरान पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे इनका स्वागत सत्कार किया गया। तत्पश्चात मान्यवरों ने अपने अपने विचार व्यक्त किए। राष्ट्रगीत से सभा का समापन हुआ। सभा दौरान नागरिकों की बड़ी संख्या में उपस्थिति रही।
की या सभेला शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे या ठिकाणी मला आपल्या सर्वांकरता मतं मागण्याकरता आवाहन करण्याकरता आलेले आहेत. एकदम आम्हा सर्वांना या ठिकाणी प्रेरणा मिळेल असं आवाहन ते करताना शिवसेना भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये या निवडणुकीचा फार आनंद संचारलेला आहे. ही युती आजची नाहीये. सदैव अटल बिहारी वाजपेयी, सदैव बाळासाहेब ठाकरे असताना या युतीला त्यांनी आशीर्वाद दिलेला होता. म्हणून ही युती जी आहे पवित्र युती आहे. ही युती देशाकरता आहे, ही देशाच्या अखंडतेकरता आहे, ही युती देशाची संस्कृती जपणूक करण्याकरता आहे. याकरता युतीचा कधीच आम्ही भंग होणार नाही, युती तुटणार नाही, ही काळजी घेणारे आम्ही मंडळी या ठिकाणी आहोत. मी आदरणीय उद्धवजींच्या प्रती आदर व्यक्त करतो की आपण गेल्या महिन्यामध्ये जो निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचं या देशामध्ये कौतुक झालं. मी दिल्लीमध्ये असतो, दिल्लीमधल्या लोकांनी उद्धवजींच्या निर्णयाचं आमच्या भाजपच्या नेत्यासंबंधी बोलणी झाली, खूप मोठं मन करून त्यांनी युती कायम ठेवण्याचा निर्णय घेतला. त्याचा काल स्वागत झालं, आजही स्वागत होत आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये युतीचा उमेदवार म्हणून जी आपली सेना आहे, आमच्या भाजपच्या कार्यकर्त्यापेक्षा कमी ताकदीनं इथं उभी नाही आहे. क्षणाक्षणाला आपापल्या क्षेत्रामध्ये काम करून हा विजय झालाच पाहिजे असा प्रयत्न भाजपपेक्षा शिवसेनेची मंडळी कमी करत नाहीये. म्हणून आपली सूचना या सेनेच्या कार्यकर्त्यांना शिरोधार आहे मी पाहत आहे. मी या ठिकाणी उभा आहे.
हा माझा मतदारसंघ मी चारदा जिंकला. उद्धवजींना सांगितलं, मी या भागातला चंद्रपूर जिल्ह्यात राहतो. मी लोकांनी मला प्रचंड मतदान केलं, प्रचंड मला प्रेम दिलेलं आहे. मी या भागातील जनतेची सेवा करताना मी काय प्रयत्न केले, देशाची सेवा करताना प्रयत्न केले. आता आपण उल्लेख केला आपल्या बैठकीमध्ये की कोळसा घोटाळा निघाला, त्याची आपण आठवण केली. राष्ट्रीय स्तरावर मला काम करताना मला खूप मोठा आशीर्वाद मिळाला देशाचा, आणि देशाची संपत्ती वाचवताना मी जो 2008 मध्ये 10 मध्ये कोळसा घोटाळा काढला होता साहेब, तेव्हा मी खरा चौकीदार सिद्ध झालो होता. कारण तेव्हा मी चौकीदारी केली नसती, हा घोटाळा बाहेर आला नसता. ही काँग्रेसी लबाड मंडळी आमच्या प्रधानमंत्र्यांना वारंवार उपहास करतात, चौकीदार चौकीदार म्हणून चौकीदार चोर म्हणतात. आणि खरं सांगतो साहेब, तेव्हा जर मी जो घोटाळा बाहेर काढला होता, लाखो अरबो कोटीची संपत्ती जेव्हा बाहेर आली, आणि तेव्हाही मी या काँग्रेसच्या प्रधानमंत्र्यांना कधी चोर म्हटलं नव्हतं, कारण ही आपली संस्कृती नाही आहे. प्रधानमंत्र्याचा आदर केला पाहिजे, पदाचा आदर केला पाहिजे. हा टवाळखोर जो राहुल गांधी आहे याला काही राजकारण कळत नाही. मी त्याच्यावर जास्त भाष्य करत नाही साहेब, आपल्यालाही बोलायचं आहे. एक सांगतो, मी वारंवार प्रेसला सांगितलं, हा राजीव गांधी असेल की त्याची भगिनी असेल, हे दोन्ही जण अजून कच्चे कच्चे खिलाडी आहेत. यांना प्रोसेसिंग करावं लागते अजून, प्रोसेसिंग एक रॉ मटेरियल आहे, रॉ मटेरियल. यांना राजकारण कळत नाही. हे सरपंच सुद्धा अशी शब्दामध्ये कोणाला बोलत नाही, अशी शब्द ते वापरतात. आणि तिथं ओबामा, ओसामा जी, हाफिज सईद साहाब आणि अझर मसूद साहाब म्हणणारी ही मंडळी आहे, पाकिस्तानची भाषा बोलतात. अशांचा हा पक्ष आहे. इथं त्यांना पराभूत करण्याकरता शिवसैनिक आणि भाजपचे कार्यकर्ते आपल्या दरबारी उभे आहेत. हे जिंकू शकत नाही, मला माहित आहे. इथला उमेदवार जो काँग्रेसमध्ये गेला, आपला अपमान करून भगवा दुपट्टा खाली ठेवून त्याला हेच सैनिक दाखवतील, हीच भाजपची सेना दाखवेल त्याला तिची जागा काय.
सभेत गेले पाहिजे म्हणजे गेले पाहिजेतच. हंसराजजी, आपण काळजी करूच नका. मला काल कोणीतरी सांगितलं की इकडे सभेला गर्दी नसते. ते हल्ली मोबाईलवरनं फोटो इकडचे तिकडे, तिकडचे तिकडे असे पटापट जातात. आणि मग काल एक मेसेज आला की अमित भाईंची सभा होती पण गर्दीच नव्हती.
चौकशी केली. अमित भाईंची काल सभा आपण जी रद्द केली ती एवढ्यासाठी की आज आपल्या युतीचा म्हणजे भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा आलेला आहे आणि त्या जाहीरनाम्यासाठी अखेरचा जो काय हात फिरवायचा होता त्याच्यासाठी अमित भाईंना तिकडे थांबावं लागलं. पण काही लोक काय काय वाटेल ते करत असतात. माझं काय म्हणणं आहे की या अशा अफवा पसरवण्यापेक्षा मैदानात या ना, मैदानात या. आम्ही मैदानातली माणसं आहोत, मर्द आहोत. हे असं खोटं नाटक पसरून जिंकू तर शकतच नाही, डिपॉझिटच जाणार आहे. पण लढाई करायची असेल तर समोरासमोर या. नाही, तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आज बऱ्याच दिवसानंतर मी तुम्हाला भेटायला इथे आलेलो आहे, कारण मध्ये तसा काही योग येत नाही. आपल्या युतीमध्ये सुद्धा थोडी खेचाखेची चालू होती आणि मग हंसराजजी तुम्ही नाही बोलवलं मी कसं येणार. पण आज मला बरं वाटतंय, शिवसेना काय, भारतीय जनता पक्ष काय, RPI काय, नुसतं युती म्हणून नाही तर एक कुटुंबीय म्हणून आपण सगळे इकडे जमलेलो आहोत, एक परिवार म्हणून जमलेलो आहोत. आणि आता झालं तेवढं बस झालं. गेले 5 वर्ष आपण याचा अनुभव घेतलेला आहे. मी कालच्या माझ्या रामटेकच्या सभेत सांगितलं तेच तुम्हाला सांगतो की 5 वर्ष आपण थोडीशी आपल्यात धुसफूस होती, पण त्या 5 वर्षामध्ये विरोधी पक्ष एकदम थंडगार पडला होता, बर्फाचा गोळा. आणि त्यांना आता असं वाटलं होतं की दोन हिंदुत्ववादी पक्ष, दोन भगव्या विचाराचे पक्ष, एक ताकद संपूर्ण देशामध्ये उभी राहिलेली आहे आणि जी ताकद ज्यांनी काँग्रेसला गाडून टाकलं ती ताकद जर आपापसामध्ये भांडायला लागली तर एकमेकात भांडतील आणि संपतील. आपण तिकडे जाऊ आणि दिल्लीमध्ये लोण्याचा गोळा खाऊ. त्यांना कल्पना नाही की आम्ही खुर्चीचे वेडे नाहीत, आम्ही सत्तेचे लोभी नाहीत, आम्ही देशप्रेमी आहोत, राष्ट्रप्रेमी आहोत, हिंदुत्वप्रेमी आहोत. आमच्यामध्ये जे काय मतभेद होते नव्हते हे आम्ही गाडून टाकले आणि पुन्हा एकदा कोळसा घोटाळ्यातल्या ज्यांचं तोंड काळं झालं त्यांना गाडायला म्हणून आम्ही सिद्ध झालेलो आहोत. मधल्या काळात राहुल गांधी इकडे येऊन गेले म्हणतात, फिरतात सगळीकडे, फिरून घ्या. पण राहुल गांधीला पंतप्रधान करायचं तुम्हाला?
याला कारण आहे. नुसतं मी युती केले म्हणून नरेंद्र मोदी जिंदाबाद नाही करत, त्याला सुद्धा कारण आहे. नरेंद्रभाईंना मी एवढ्यासाठी पाठिंबा देतोय की जो जाहीरनामा त्यांनी आज प्रसिद्ध केलेला आहे त्याच्यामध्ये जी कलम त्यांनी जी काही वचने दिलेली आहेत, देशप्रेम, राम मंदिर झालं पाहिजे, राम मंदिर आम्ही बांधणार, हे त्याच्यामध्ये दिलेलं एक वचन आहे. 370 कलम आम्ही काढणार नाही, हे सुद्धा त्याच्यातलं एक वचन आहे. आणि हंसराजजी जे काम तुम्ही आजपर्यंत करत आलात, 5 वर्ष तिथे असताना केलं, देशद्रोह्यांना क्षमा नाही, देशद्रोही जो कोणी असेल त्याला आम्ही फासावरती लटकवल्याशिवाय राहणार नाही, हे वचन दिल्यानंतर दुसरे बाकीचे मुद्दे बघू. आज आपल्या व्यासपीठावरती मी सगळ्यांना वंदन करताना हार घातले आणि वंदन करतोय. भारत मातेचं चित्र आहे, कशाला ठेवलंय? डेकोरेशन म्हणून. की मी काय हंसराजजींना फोन केला, हंसराजजी ठीक आहे येतोय, पण तिकडे मंचावरती पूजा कोणाकोणाची करणार? नाही बाबासाहेबांची करूया, बाळासाहेबांची करूया, अटलजी आहेत, नाही भारत मातेचं एक चित्र बघित मिळालं तर बघा, माझं माचं मिळालं तर बघा, म्हणून नाही, डेकोरेशन म्हणून नाही. भारत माता म्हणून जिला आम्ही आमची आई मानतो, त्या आईसाठी ही निवडणूक आहे आणि तिचं रक्षण करण्यासाठी म्हणून आम्हाला दिल्ली पाहिजे. होय, आम्हाला देशाचं रक्षण करायला दिल्ली पाहिजे. उमेदवार समोर कोण आहे ते तुम्ही बघा, तुम्हाला माहिती आहे, त्याच्यावरती सुद्धा थोडंसं बोलेन, बोलण्याची गरज असली तर. पण दोन्ही पक्षाचे जे जाहीरनामे आहेत त्याच्यात काँग्रेसचा जो जाहीरनामा आहे तो फार घातक आहे. 124 अ कलम हे तुम्हाला बाबांनो कधी कळणार पण नाही. तुम्ही वेड्यासारखं, म्हणजे तुम्ही नाही वेडे, मी जनता म्हणून मोठं भोळी असते, वेडा हा शब्द भोळा म्हणून मी म्हणतोय.